नमस्कार, ज्ञानज्योती एज्युकेशनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. MPSC combine गडब 2025 ची जाहिरात आलेली आहे. बरेच आपले मित्र नवीन अभ्यास करणार असतील, त्या नवीन मित्रांसाठी आपण एक व्हिडिओ आणलेला आहे ज्याच्यामध्ये परीक्षेची संपूर्ण माहिती देणार आहोत. बेसिकली परीक्षा नेमकं काय आहे, तुम्हाला काय काय गोष्टी लागणार आहेत, तसंच या जाहिरातीमध्ये जागा किती आहेत, परीक्षा कोण देऊ शकतं, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की मी परीक्षेला पात्र आहे का, मी सेकंड इयरला आहे, मी थर्ड इयरला आहे, किंवा माझं वय एवढं आहे, माझं वय तेवढं आहे, मी परीक्षा देऊ शकतो का, हा जो प्रश्न आहे. त्याच्यासोबत परीक्षेची अर्हता काय, पात्रता, निकष, क्वालिटी, क्वांटिटी सगळं बघणार आहोत. पदवी असणं आवश्यक आहे का, सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न. किती दिवसात पूर्व परीक्षेचा अभ्यासक्रम पूर्ण होऊ शकतो आणि तुम्ही जी परीक्षा देणार आहे त्याचा पे स्केल किती असणार आहे, या सगळ्यांची आपण चर्चा या व्हिडिओमधून करणार आहोत. सगळ्यात पहिले किती जागा आलेल्या आहेत सगळ्यांना माहिती आहे. एकूण जागा आल्या 282. या 282 जागापैकी MPSC मधला जो ASO असतो त्याच्यात 3 जागा आलेल्या आहेत आणि सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर किंवा स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर, त्याला आपण STI म्हणतो, त्याच्या 279 जागा आलेल्या आहेत. जे तुमच्यापैकी शेड्यूल कास्ट मित्र असतील त्यांना एकदम महत्वाचं आहे, कारण की त्यांच्या पहिल्यांदा एवढ्या ऐतिहासिक जागा आलेल्या आहेत. अनुसूचित जाती म्हणजे शेड्यूल कास्ट मेलच्या जवळपास 51 जागा आहेत. त्याच्यासोबतच आर्थिक दुर्बल घटक आणि SEBC त्यांना प्रत्येकी 16-16 जागा आलेल्या आहेत मेलसाठी आणि OBC साठी 61 जागा मेलसाठी आलेल्या आहेत. आणि आश्चर्यचकित गोष्ट म्हणजे ओपनसाठी एकही जागा आलेली नाही आहे. आता हे बिंदू नियमावली आणि रिक्त जागांवरनं या सगळ्या गोष्टी घडतात, आता त्यात आपण नाही पडू शकत जास्त. अर्ज सादर करण्याची तारीख 1 तारखेपासून स्टार्ट होईल आणि 21 तारीख त्याची लास्ट डेट आहे. कृपया हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे, 21 तारखेपर्यंत तुमचे दाखले वगैरे सगळे रेडी करून ठेवा. नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट अपलोड करा. जोपर्यंत नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट तुम्ही अपलोड करणार नाही तोपर्यंत तुमची जात कन्फर्म होत नाही, त्यामुळे या गोष्टीचं भान ठेवा. आता परीक्षा कोण देऊ शकतं? भारतीय नागरिक, ज्याच्याकडे भारतीय नागरिकत्व आहे. पण आपण महाराष्ट्राची MPSC देतोय, त्याच्यामुळे इथं तुम्हाला लागणार आहे डोमेसाईल सर्टिफिकेट. जर पहिल्यांदा फॉर्म भरत असाल तर लक्षात ठेवा, डोमेसाईल सर्टिफिकेट लागणार आहे. तर डोमेसाईल नसेल काढलं तर डोमेसाईल काढून घ्या. दुसरा मुद्दा, वयोमर्यादा. वयोमर्यादा दोनच पोस्टच्या जागा आलेल्या आहेत, सहाय्यक कक्ष अधिकारी आणि राज्य कर निरीक्षक. तर त्याचा मिनिमम वय 18 आहे आणि ओपन कॅटेगरीसाठी मॅक्झिमम 38 आहे. आणि जर कास्टमध्ये असाल तर 43 पर्यंत MPSC देऊ शकतात. इथं मी MPSC ची जी इतर पदं आहेत त्यांची पण वयोमर्यादा आणलेली आहे, आपण एकदा बघून घेऊयात. आयोगाने डेट काय दिलेली आहे तर 1 नोव्हेंबर, इथं मी जरा वेगळ्या कलरचा मार्कर घेतो, 1 नोव्हेंबर 2025 ला तुमचं वय कन्सिडर करणार आहे आयोग. ठीक आहे, तर त्यानुसार ASO, दुय्यम निबंधक आणि राज्य कर निरीक्षक यांना मिनिमम 18 आहे आणि PSI साठी मिनिमम 19 आहे. म्हणजे तुम्ही 19 वर्षाचे असाल तिथून पुढे PSI ची परीक्षा देऊ शकता. कमाल मॅक्झिमम वय किती आहे तर सहाय्यक कक्ष अधिकारी ओपन कॅटेगरीसाठी 38, same sub registrar same STI साठी, आणि PSI ला ओपन कॅटेगरीला 31 आहे आणि मागासवर्गीय म्हणजे जे कॅटेगरीमध्ये येतात त्यांच्यासाठी 34 आहे. पण इथं ASO sub registrar आणि STI साठी 43 वय ठेवलेलं आहे. बाकी इथं खेळाडू वगैरेचा तुम्ही चार्ट बघू शकता. इथं खाली ग्रुप सीचं पण आहे बघा, उद्योग निरीक्षक, कर सहाय्यक, तांत्रिक सहाय्यक आणि लिपिक टंकलेखन. पण ते आपण जेव्हा ग्रुप सी ची ऍड येईल तेव्हा आपण डिटेलमध्ये बघूया. परीक्षेची अर्हता सगळ्यात महत्वाचं म्हणजे याची दोन अर्हता आहे, एक आहे शैक्षणिक अर्हता आणि एक आहे फिजिकल स्ट्रेंथ. ठीक आहे, शैक्षणिक अर्हतामध्ये तुम्हाला एकदम साधी रिक्वायरमेंट आयोगाने सांगितलेली आहे, ते म्हणजे पदवी पास पाहिजे. किती टक्क्यांनी? 100 पैकी 100 आले तरी काय अडचण नाही, किंवा 35% पास झाले तरी काय अडचण. आयोगाचं एकच म्हणणं आहे, पदवी पास पाहिजे. 10 वेळा नापास झालेत, ATKTच्या परीक्षा देऊन कसं तरी पास झालेत, काही अडचण नाही. पदवीचं सर्टिफिकेट आहे का, किती CGPA आहे, किती आहे, काय नाही, फक्त शेवटी पास हा शिक्का असलेलं तुम्हाला सर्टिफिकेट पाहिजे. दुसरा मुद्दा आहे मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे, याच्यासाठी तुम्हाला 10वी किंवा 12वीवर, जेव्हा तुम्ही 10वी किंवा 12वीची परीक्षा देता तेव्हा त्यातली एक लँग्वेज मराठी आहे का बघितलं जातं, आणि जर ती नसेल तर ते भाषा विभागाचं सर्टिफिकेट अपलोड करावं लागतं की मला मराठी येत आहे. या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. ठीक आहे, बाकी दुसरं काय नाही. समजा हा एक राहिला मुद्दा सांगायचा, जर तुमच्यापैकी कोणी सेकंड इयर किंवा थर्ड इयरला असतील, सेकंड इयर किंवा थर्ड इयरला असतील आणि मिनिमम 18 आणि PSI साठी 19 वय कंप्लीट केलं असेल तर डिग्री सर्टिफिकेट न मिळवता सुद्धा तुम्ही अपियर म्हणून फॉर्म भरू शकता. काय म्हणून भरू शकता? अपियर म्हणून फॉर्म भरू शकता. आणि जर देवाच्या कृपेने तुम्ही पूर्व परीक्षा पास झाले तर तुम्हाला जो मुख्य परीक्षेचा फॉर्म भरायचा असतो त्याच्यामध्ये कंपल्सरी तुम्हाला डिग्री सर्टिफिकेट अपलोड करावं लागतं. समजा मुख्य परीक्षा होईपर्यंत किंवा मुख्य परीक्षेचा फॉर्म भरेपर्यंत तुम्हाला डिग्री सर्टिफिकेट भेटणार असेल तर तुम्ही तो फॉर्म भरायला पाहिजे. परंतु जर नसेल भेटणार पण तरीही तुम्ही फक्त पूर्व परीक्षा कशी असते हे तुम्ही अनुभव घेऊ शकता. आता याच्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला फक्त वयाची मर्यादा आहे. वयाची मर्यादा असल्यामुळे अटेम्पची मर्यादा नाहीये. म्हणजे एखाद्यानी PSI साठी 18 वर्ष 19 वर्षापासून अटेम्प्ट द्यायचं चालू केलं आणि वयाच्या 31 पर्यंत ओपन कॅटेगरीत आहे असं कन्सिडर करू आणि 12 अटेम्प्ट दिले तरी आयोगाला काय वाईट वाटणार नाहीये. त्यामुळे तुम्ही अटेम्प्ट कितीही द्या, त्यामुळे तुम्ही इथं अपियर म्हणून भरू शकता जे first year, second year, third इयरला आहेत, पण फक्त तुम्ही वयाचा मिनिमम क्रायटेरिया ब्रेक केला पाहिजे.
सगळ्यांनी हे कळालं असेल, जर नाही कळालं तर खाली ज्ञानज्योतीचा नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. दुसरी आहे शारीरिक पात्रता. हे फक्त PSI च्या पोरांसाठी आपण आहे असं म्हणू शकतो. हे शारीरिक पात्रतामध्ये पोलीस उपनिरीक्षक संवर्गाकरिता विकल्प नमूद करणाऱ्या उमेदवारांसाठी खालील अर्हता आहेत. सगळ्यात पहिले हाईट किती पाहिजे मुलाला? मुलाला हाईट पाहिजे 165. किती पाहिजे? 165 सेंटीमीटर अनुमानी. अनुमानी म्हणजे बिना कुठल्याही चप्पल बुटाच्या. दुसरं मुलींसाठी 157 सेंटीमीटर. आणि जर उभयलिंगी असेल तर आपण इंग्लिशमध्ये ट्रान्सजेंडर म्हणतो, तर ट्रान्सजेंडर समाजाचा स्वतःची लिंग ओळख पुरुष अशी केलेल्या उमेदवाराला 165 आणि स्वतःची लिंग ओळख महिला अशी केलेल्या किंवा तृतीय पंथ पुरुषाला 157. म्हणजे सेम, फक्त तुम्ही जेव्हा ट्रान्सजेंडरचा फॉर्म भरता तेव्हा तुम्ही स्वतःला काय म्हणताय, तुम्ही स्वतःला पुरुष म्हणून फॉर्म भरताय की तुम्ही स्वतःची ओळख महिला म्हणून दाखवताय, त्याच्यावरनं ते असतं. छातीचा जो क्रायटेरिया आहे तो न फुगवता 79 पाहिजे आणि फुगवता आली पाहिजे 5 सेंटीमीटर. ते सहज होतं, पण न फुगवता 79 पाहिजे. मग फॉर्म भरताना लक्षात ठेवा की छाती तुम्ही जी टाकताय ती 79 पेक्षा जास्त टाका, नाहीतर काय होणार, तुम्हाला बाद केलं जाईल. असं ऑलरेडी केलेलं आहे बऱ्याच जणांना. मुलींसाठी आणि ट्रान्सजेंडरसाठी हा क्रायटेरिया नाही आहे. तर शारीरिक मोजमाप सुद्धा तुम्हाला कळालेलं आहे. आता पुढची गोष्ट बघू, किती दिवसामध्ये पूर्व परीक्षेचा अभ्यासक्रम तुम्ही पूर्ण करू शकता. आता किती दिवसात पूर्व परीक्षेचा अभ्यासक्रम पूर्ण करू शकता या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी तुम्हाला अभ्यासक्रम किती आहे हे माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे आता आपण अभ्यासक्रम बघणार आहोत. तत्पूर्वी पूर्व परीक्षेचा अभ्यासक्रम पूर्ण करायला जवळपास आता 100 दिवस राहिलेले आहेत आणि 100 दिवसासाठीच आम्ही MPSC combine target 2025 ही एक इंटिग्रेटेड फास्ट ट्रॅक बॅच आणलेली आहे. याच्यामध्ये आम्ही तुम्हाला 300 प्लस लेक्चर घेऊन दिवसाला 2 लेक्चर मध्ये जवळपास 4-4 तास तुम्हाला शिकून तुमचा सिलेबस कंप्लीट करू. ज्यांना असं वाटत असेल की माझ्याकडनं सध्या एकटं एवढा अभ्यास करणं शक्य नाहीये, त्यांनी आमच्यासोबत कनेक्ट व्हायचं आहे. आमच्या क्लासचे हेड जे आहेत विशाल बेदुरकर, हे MPSC मधनं वित्त आणि लेखा अधिकारी आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही बॅच चालणार आहे. तसंच या बॅचमध्ये मोफत वैयक्तिक मार्गदर्शन सुद्धा भेटणार आहे. म्हणजे 1 to 1 interaction असेल, प्रत्येक विद्यार्थ्याला एक शिक्षक नेमून दिला जाईल जो त्याला गाईड करणार आहे. तसंच महाराष्ट्रातल्या सर्वात कमी फी मध्ये हा क्लास सुरू करतोय आम्ही, त्यामुळे तुम्हाला जर वाटलं तर खालील नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आता सगळ्यांसाठी पूर्व परीक्षा 9 नोव्हेंबर 2025 ला आहे. 9 नोव्हेंबर 2025 ला जी पूर्व परीक्षा आहे त्याच्यामध्ये प्रश्नपत्रिकेची संख्या 1 असणार आहे, 100 प्रश्न असणार आहेत आणि त्या 100 प्रश्नाचे 100 गुण असणार आहेत. त्यामुळे हे खूप महत्वाचं आहे. पेपर क्रमांक 1, विषय सामान्य क्षमता चाचणी. ठीक आहे, प्रश्न संख्या 100, गुण 100, म्हणजे एका प्रश्नाला 1 मार्क आणि दर्जा काय पदवीचा. आयोगाचा हा महत्वाचा पॉईंट आहे, दर्जा पदवीचा आहे. पदवीचा दर्जा म्हणजे ग्रॅज्युएशन लेवल पर्यंत तुम्ही ज्या काही गोष्टी शिकू शकतात तिथपर्यंत आयोग प्रश्न विचारू शकते. आणि आयोग विचारते का, तर सायन्समध्ये नक्कीच पदवीच्या दर्जापेक्षा जास्त भारी प्रश्न विचारले जातात. परीक्षेचं माध्यम आहे मराठी आणि इंग्रजी. याच्यामध्ये तुम्हाला मराठीमध्ये प्रश्न वरती असणार, त्याच्या खालचा प्रश्न इंग्लिशमध्ये असणार आहे. तसंच 1 तासाची वेळ असणार आहे 100 प्रश्नासाठी, म्हणजे जवळपास 30 सेकंड मध्ये तुम्हाला एक प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे. आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन, म्हणजे MCQ pattern मध्ये एक्झाम असणार आहे, म्हणजे एक प्रश्न त्याला 4 पर्याय, अशा प्रकारे तुम्हाला फक्त गोळे करायचे आहेत. पुढे मुख्य परीक्षा जी आहे हे सध्या आवश्यकता नाहीये त्याची, परंतु लक्षात ठेवा मुख्य परीक्षेमध्ये 2 पेपर असतात, पेपर 1 आणि पेपर 2. पेपर 1 असतो मराठी आणि इंग्रजीचा आणि पेपर 2 असतो जनरल स्टडीज. ठीक आहे. आता याच्यामध्ये पण पेपर 1 ला 100 क्वेश्चन आणि 200 मार्क आणि इथं 100 प्रश्न आणि 200 मार्क. आता एक गोष्ट लक्षात ठेवा की पूर्व परीक्षेला एका प्रश्नाला एकच मार्क आहे, परंतु मुख्य परीक्षेला एका प्रश्नाला 2 मार्क आहेत. पूर्व आणि मुख्य झाल्यानंतर जे आपले 3 महत्वाची पदं आहेत, ASO, sub registrar officer आणि STI, या 3 पदासाठी तुम्हाला शारीरिक चाचणी वगैरे काही नाहीये. पूर्व पास झाले, मुख्य पास झाले, पोस्ट भेटणार. पण PSI पदासाठी तुम्हाला शारीरिक चाचणी तसंच मुलाखत सुद्धा आहे. मग शारीरिक चाचणी किती मार्काला आहे? PSI ला शारीरिक चाचणी 100 मार्काला आहे, त्यापैकी ज्याला 60 मार्क पडतील तो क्वालिफाय होईल. म्हणजे मार्क पकडतात का नाही पकडत हे फक्त तुम्हाला क्वालिफाय करायचे. ज्याला 61 पडले तो पण तेवढाच महत्वाचा आहे, ज्याला 100 पैकी 100 पडले तो पण पात्र झालेला आहे. आणि याच्यात जी 40 मार्काची मुलाखत आहे त्या 40 मार्काच्या मुलाखतचे मार्क पकडले जातात. म्हणजे PSI ची जी मुख्य परीक्षा आहे ती 400 मार्काची, त्याच्यासोबत 40 मार्काची मुलाखत, असं करून टोटल 440 पैकी PSI चा फायनल कट ऑफ लागलेला असतो. हे तुम्हाला जे मी बोललो ते विषय, पहिला पेपर मराठी इंग्रजी, 50 प्रश्न मराठी, 50 प्रश्न इंग्रजी, म्हणून इंग्लिश आलं पाहिजे. आणि जे इंग्लिश मीडियम वाले आहेत त्यांनी लक्षात ठेवा मराठी व्याकरणाचे 50 प्रश्न आहेत, म्हणून तुम्हाला मराठी पण आलं पाहिजे. 50 प्रश्नाचे 100 मार्क, 50 प्रश्नाचे 100 मार्क, दोघांचा दर्जा नाही, मराठीचा दर्जा 12वी आणि इंग्लिशचा दर्जा पदवी. मराठीचा दर्जा 12वी असल्यामुळे मराठीत सोपं विचारलं जातं. पुढे माध्यम, मराठीचा पेपर मराठीमध्ये येणार, इंग्लिशचा पेपर इंग्लिशमध्ये येणार. परीक्षेचा कालावधी 1 तास आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. आणि सेम इथं पण सामान्य अध्ययन आणि बुद्धिमत्ता चाचणीचा दुसरा पेपर 100 प्रश्न आणि इथं 200 मार्क पाहिजे होता. 100 प्रश्न 200 मार्क, पदवीचा दर्जा, दोन्ही भाषेमध्ये पेपर 1 तास आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. आता पूर्व असो मुख्य असो, आयोगाने नकारात्मक गुणदान पद्धत ठेवलेली आहे. नकारात्मक गुणदान पद्धत म्हणजे काय रे, 4 जर चुकले तर तुमचा 1 मार्क कट होणार, 4 प्रश्न चुकले तर एका प्रश्नाचे मार्क कट होणार, 4 प्रश्न चुकले तर एका प्रश्नाचे मार्क तुमचे कट केले जातात. म्हणजे समजा एखाद्याने 20 प्रश्न सॉल्व्ह केले, त्या 20 पैकी त्याचे 8 बरोबर आले आणि 12 प्रश्न चुकलेले आहेत. मग अशा वेळेस 12 भागिले 4 करा, किती होतात, 3 होतात. मग या 8 बरोबर आलेत ना, तर 8 मधनं 3 वजा करायची, मग त्याचा फायनल स्कोर किती येणार, 5 मार्क.
म्हणजे जेवढे प्रश्न चुकलेत त्याला 4ने भागायचं, त्याचं उत्तर जेवढं येतं तेवढं तुमच्या ऍक्च्युअल बरोबर मधनं कमी करायचे, उत्तर तेवढं येणार. याला म्हणतात नकारात्मक. म्हणजे नकारात्मक प्रश्न चुकला असेल तर तुम्हाला पेनल्टी लागते, पण जर प्रश्न सॉल्व्हच केला नाही तर त्याच्यावर पेनल्टी लागत नाही. पुढे पूर्व परीक्षेचा अभ्यासक्रम, सगळ्यात महत्वाचं तुम्ही पूर्व परीक्षा समजून घ्या का आहे ते. पूर्व परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले इतिहास आहे, ज्याला 10 प्रश्न आहेत. आणि इतिहासमध्ये आयोगाची साधी व्याख्या आहे की आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास. म्हणजे तुम्हाला भारताचा अभ्यास करायचाच आहे, परंतु महाराष्ट्राचा इतिहास सुद्धा करायचा आहे. मग भारताचा इतिहास कुठनं चालू होतो, तर आयोगाच्या म्हणण्याप्रमाणे किंवा इतिहासकारांच्या म्हणण्याप्रमाणे आधुनिक भारताचा इतिहास आहे. आधुनिक भारतमध्ये 1757 ची प्लासीची लढाई किंवा 1857चा राष्ट्रीय उठाव. मग काही वेळेस आयोग 1757 पासून प्रश्न विचारते, परंतु मोस्टली फोकस जो आयोगाचा असतो तो 1857च्या राष्ट्रीय उठावापासून पुढे असतो. मग 1857 ते 1947 पर्यंतचा इतिहास आहे, त्याला आपण म्हणू आधुनिक भारताचा, विशेषतः महाराष्ट्र आधुनिक भारताचा इतिहास. आणि त्याच्यामध्ये प्रत्येक इव्हेंट बघताना जेव्हा तुम्ही महाराष्ट्राचा अभ्यास करता त्याला म्हणतात महाराष्ट्राच्या विशेष संदर्भासह. पुढे जर भूगोलाचा विचार केला तर महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह, म्हणजे इथं पण महाराष्ट्राचा भूगोलाचाच अभ्यास करायचा आहे, पण त्याच्यासोबतच पृथ्वी, जगातले विभाग, हवामान, अक्षांश रेखांश, महाराष्ट्रातले जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नदी, उद्योगधंदे या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करायचा आहे. मग आयोगाचा 24चा आपण जर लेटेस्ट पेपर बघितला तर 6 प्रश्न महाराष्ट्रावर होते, 4 प्रश्न भारतावर होते. त्यामुळे तुम्ही असं लक्षात ठेवा, महाराष्ट्राला फोकस करून भारताचा अभ्यास करायचा आहे. पुढे अर्थव्यवस्था जर बघितली तर 2 प्रकारची अर्थव्यवस्था, एक आहे भारतीय अर्थव्यवस्था, दुसरी आहे शासकीय अर्थव्यवस्था. मग अशा वेळेस जेव्हा तुम्ही भारतीय अर्थव्यवस्थेचा अभ्यास करता तेव्हा भारताचं राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे त्याच्यामध्ये ते GDP वगैरे सगळ्या गोष्टी येतात. त्यानंतर शेती, नंतर उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य आणि बेरोजगारी, सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक दरवर्षी प्रश्न येणारा म्हणजे दारिद्र्य आणि बेरोजगारी. त्याच्यानंतर मुद्रा, राजकोषीय नीती आणि या सगळ्या गोष्टी. त्याच्यासोबतच शासकीय अर्थव्यवस्थेमध्ये आयोगानेच मेन्शन केलेलं आहे की अर्थसंकल्पाचा अभ्यास करायचा आहे, म्हणजे कसला अभ्यास करायचा आहे, बजेटचा अभ्यास करायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर लेखा आणि लेखा परीक्षण, controller and controller audit general, ठीक आहे, याचा पण सुद्धा आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यामुळे इकॉनॉमिक्सच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर कंपल्सरी तुम्हाला बजेटवर प्रश्न येणार आहे असं आयोगाचं म्हणणं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा इतिहास, भूगोल आणि अर्थशास्त्र. आता इतिहासचे 10 प्रश्न मी तुम्हाला सांगितले, भूगोलाचे किती प्रश्न, 10 प्रश्न, आणि अर्थव्यवस्थेचे 15 प्रश्न. अशा प्रकारे त्याचं डिस्ट्रीब्युशन आहे. पुढे चालू घडामोडी जागतिक तसेच महाराष्ट्रासह भारताच्या जवळपास 15 प्रश्न. पॉइंट टू बी नोटेड, जागतिक व्हेरी इम्पॉर्टंट. 5 प्रश्न येतात, 5 प्रश्न. मग जगात काय चालू आहे याच्यावर लक्ष ठेवायचं. काय चालू आहे जगात? डोनाल्ड ट्रम्प चालू आहे. काय चालू आहे जगात? सुनामी आलेली आहे. काय चालू आहे जगात? या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजे. मग जागतिक पुरस्कारपासून सगळ्या गोष्टी. मग महाराष्ट्र आणि भारताचा जर विचार केला तर भारतात काय चालू आहे? तर भारतात राजकारण चालू आहे, बजेटवर चर्चा चालू आहे, किंवा त्याच्यानंतर पार्लमेंटरी सेशनमध्ये काय चालू आहे, उपराष्ट्रपती राजीनामा देत आहे का देत आहे, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास म्हणजे चालू घडामोडी. चालू घडामोडी कुठून कुठपर्यंत करायचा असं पण प्रश्न येऊ शकतो. म्हणजे कुठून कुठपर्यंत करायचा असं तुमच्या मनात प्रश्न निर्माण होऊ शकतो. तर समजा 9 नोव्हेंबरला परीक्षा आहे तर तिथून पुढे 1 वर्ष मागे जायचं, 1 वर्ष. मग समजा ऑक्टोबर महिन्यात सोडून द्यायचा कारण की तेव्हा पेपर बनवायला घेतात, तर 30 सप्टेंबर पर्यंतच्या चालू घडामोडी केल्या पाहिजे. कधीपर्यंतच्या? 30 सप्टेंबर पर्यंत. आणि कुठून स्टार्ट करायला पाहिजे तर 1 ऑक्टोबर पासून स्टार्ट करायला पाहिजे. पण 1 ऑक्टोबर ते 30 सप्टेंबर जेव्हा तुम्ही करता, 1 ऑक्टोबर 2024, 1 ऑक्टोबर 2024 आणि 30 सप्टेंबर 2025 इथपर्यंत करायला पाहिजे. पण काही वेळेस काय होतं, आयोग मागचे करंट अफेअर टाकतात. जसं की काही वेळेस 1.5 वर्षाचा करंट अफेअर टाकले, 2 वर्षाचे टाकले, तर ते आयोगावर असतं. परंतु पोरं सध्या एका वर्षाचं करत आहेत. मग तुम्ही तेवढं किमान 1 वर्षाचं करायला पाहिजे आणि जर वेळ असेल तर 18 महिन्याचं करंट अफेअर करायला पाहिजे. ज्यांच्याकडे वेळ कमी आहे त्यांनी 1 वर्ष करा, ज्यांच्याकडे वेळ आहे थोडासा अभ्यास करून वेळ उरलाय त्यांनी 18 महिन्याचं करंट अफेअर करायला पाहिजे. पुढे राज्यशास्त्र, आयोगाने इथं खूप हे ठेवलेलं आहे, स्कोप ठेवलेला आहे. राज्यशास्त्रामध्ये पॉलिटिकल सायन्स आणि पॉलिटिकल सायन्समध्ये पॉलिटिकल थेअरीपासून सगळ्या गोष्टी येतात. परंतु आयोगाचा मुख्यतः सिलेबस बघितला तर त्याच्यामध्ये भारतीय संविधान असं मेन्शन केलेलं आहे, भारतीय संविधान. मग तुम्ही पण अभ्यास करताना भारतीय संविधानाचाच अभ्यास करायचा, जास्त पुढे जायचं नाही. भारतीय संविधानामध्ये ज्या काही गोष्टी आहेत, ट्रॅडिशनल मार्केटमध्ये जी काही पुस्तकं आहेत त्यापैकी एक घ्यायचं आणि ते वाचायचं, जास्त काही कठीण येत नाही. 15 पैकी 14 मार्क सहज देणारा विषय म्हणजे राज्यशास्त्र. त्यानंतर सामान्य विज्ञान, सामान्य विज्ञानाचे 15 प्रश्न आहेत. या 15 प्रश्नाला आपण 5 भागात डिवाइड करू शकतो. प्रत्येकाचे 3-3 प्रश्न येतात. फिजिक्सचे 3 प्रश्न, केमिस्ट्रीचे 3 प्रश्न, झूलॉजीचे 3 प्रश्न, बॉटनीचे 3 प्रश्न आणि हायजीनचे 3 प्रश्न. हायजीन म्हणजे आरोग्यशास्त्र. मग अशा वेळेस तुम्हाला तुमचे स्ट्रॉंग पॉईंट शोधायचे आहेत. समजा माझं केमिस्ट्री चांगलं आहे तर त्या 3 पैकी 3 आले पाहिजे, फिजिक्स चांगलं आहे 3 पैकी 3 आलं पाहिजे, हायजीन वाईट आहे तर हायजीनमध्ये ठीक आहे एखाद चुकला बाबा, बॉटनी झूलॉजी तुम्हाला कठीण वाटतं तरी तुम्ही त्याच्यावर वर्क केलं पाहिजे, कारण की प्रश्न आणि त्याची उत्तरं आपल्याला आली पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचे 2 टॉपिक म्हणजे अंकगणित आणि बुद्धिमत्ता. जवळपास 20 प्रश्न आणि जे चांगले गणितात तज्ज्ञ लोक आहेत त्यांना 18 पण बरोबर येतात. म्हणजे एवढे मार्क देणारा हा विषय आहे. आणि काही लोकांना कितीही डोकं आपटलं तरी 10च्या वर येत नाही. हा सगळा टाइम मॅनेजमेंटचा खेळ आहे. ज्यांनी चांगला वेळ दिला त्याला 20 पैकी 18, 17 प्रश्न बरोबर येऊ शकता आणि ज्यांना वेळ भेटला नाही म्हणून तुम्ही आधीच्या गोष्टी एवढ्या चांगल्या करायच्या की तुम्हाला गणितापर्यंत यायला वेळ भेटली पाहिजे. मग गणिताचा सिलेबस खूप असं म्हणता येईल आपण की खूप जास्त वरून वरून दिला असं म्हटलं तरी चालेल. काय लिहिलं बाबा, बेरीज आली पाहिजे, वजाबाकी आली पाहिजे, गुणाकार आला पाहिजे, भागाकार आला पाहिजे, दशांश आणि अपूर्णांक आला पाहिजे आणि टक्केवारी आली पाहिजे. आणि याच्यावर तुम्हाला अंकगणित सॉल्व्ह करायचं आहे. आणि बुद्धिमत्तामध्ये काय म्हटलेलं आहे की व्यक्ती किती लवकर, किती लवकर आणि अचूकपणे विचार करू शकतो हे फक्त आम्हाला चेक करायचं आहे. आता मी तुम्हाला पूर्व परीक्षेचं सगळं सांगून दिलं, सिलेबस सांगून दिला, कोण पात्र आहे हे सांगून दिलं. त्यानंतर सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर तुमच्या मनात एक प्रश्न अजून राहिला असेल, तो म्हणजे की पूर्व परीक्षेचा अभ्यास, हा हे एक राहिलं पे स्केल. सहाय्यक कक्ष अधिकारी याला सध्या S16 पे स्केल आहे, म्हणजे जवळपास 44,900 हे बेसिक आहे. हे बेसिक म्हणजे काय असतं माहिती का, मिनिमम एवढं गव्हर्नमेंट देणार आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यात भत्ते ऍड होतात, मग राहायचे भत्ता, त्याच्यानंतर महागाई भत्ता, त्याच्यानंतर इतर ट्रॅव्हलिंग अलाउन्सेस म्हणजे येण्या जाण्याचा भत्ता, हे सगळे ऍड झाल्यानंतर तो पगार जवळपास अंदाज लावणं थोडंसं कॉम्प्लिकेट आहे. तुम्ही कुठल्या रिजनमध्ये राहता त्याच्यावर आहे. मुंबईमध्ये हे सगळ्यात जास्त असतं, इतर ठिकाणी कमी असतं. अजून 8वा वेतन आयोग लागणार आहे, तर हे 80,000 पेक्षा जास्त पगार जाऊ शकतो. मग पुढे दुय्यम निबंधकला 38,600, राज्य कर निरीक्षक 38,600 आणि पोलीस उपनिरीक्षक 38,600. बाकी उद्योग निरीक्षकला 35,400 आहे, तांत्रिक सहाय्यकला 29,200 आहे, कर सहाय्यकला 25,500 आहे आणि लिपिक टंकलेखनला 19,900 आहे. हे बेसिक सांगितलंय, तुम्ही कुठल्या रिजनमध्ये तुम्हाला पोस्ट भेटते त्याच्यावरनं ते भत्ते बदलत जातात. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असेल की राहिलेल्या 100 दिवसामध्ये मला या गोष्टी जमतील का, हा किती दिवसामध्ये पूर्व परीक्षेचा मी अभ्यासक्रम पूर्ण करेन. आता तुम्हाला मी अभ्यासक्रम एकदम व्यवस्थित सांगून दिलेला आहे. पूर्व परीक्षेचा अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी तुम्हाला आता मिळालेले 100 दिवस इनफ आहेत. 100 दिवस तुम्हाला इनफ आहेत आणि त्या 100 दिवसामध्ये तुम्ही व्यवस्थित त्याचा अभ्यास करू शकता. या 100 दिवसावरच आपण आपल्या चॅनलला एका दुसऱ्या सरांकडनं स्ट्रॅटेजी टाकली, ती तुम्ही नक्की बघा. त्याच्यामध्ये त्यांनी 50, 30 आणि 20 दिवसाचं पूर्ण प्लॅनिंग करून दिलेलं आहे. त्या प्लॅनिंग अंतर्गत तुम्हाला त्या अभ्यास करायला व्यवस्थित म्हणजे नियोजन करता येईल. तसंच जर एखाद्याला असं वाटत असेल की माझ्याकडनं हे 100 दिवसाच्या गोष्टी होणार नाही किंवा मला हे सगळ्या गोष्टी करायला कॉम्प्लिकेट जाऊ शकतं, त्यांनी आमची ही बॅच जॉईन करा, ज्याच्यामध्ये 300 पेक्षा जास्त लेक्चरमध्ये आम्ही तुम्हाला सगळा सिलेबस एकदम फास्ट ट्रॅक पद्धतीने शिकवणार आहोत.
दिवसाला 2 लेक्चर असणार आहे, म्हणजे जवळपास आम्ही 4 तास शिकू. त्याच्यामध्ये टेस्ट सिरीजचा समावेश असेल. टॉपिक झाल्यानंतर आम्ही टेस्ट घेणार आहोत आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातल्या सर्वात कमी फीमध्ये हा क्लास असणार आहे. का? कारण की आमचे जे डायरेक्टर आहेत डॉक्टर विशाल बेदुरकर सर, हे स्वतः वित्त आणि लेखा अधिकारी आहेत MPSC मार्फत. त्यांचे एक विजन आहे की गावातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षणाचा ऍक्सेस भेटला पाहिजे. तसंच यामध्ये अजून एक महत्वाची बाब आहे, मोफत वैयक्तिक मार्गदर्शन. काही मुलं असतात ज्यांना ग्रुपमध्ये बोलता येत नाही किंवा लेक्चरमध्ये बोलता येत नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याला एक शिक्षक असेल जो 7 दिवसात तुम्हाला फोन करेल आणि तुमचं एक तुम्हाला मार्गदर्शन करण्याचं काम करेल आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला अगदी कमी फीजमध्ये भेटणार आहेत. तर जर तुम्हाला हा डिटेल व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, आमच्या ज्ञानज्योती चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.